नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचं अपडेट आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पूर आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईची सद्यस्थिती नेमकी काय असणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ राज्यातील आपल्या लाखो शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागांमध्ये पूर असेल, अतिवृष्टी असेल किंवा गारपिटीचं थैमान या ठिकाणी आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही शेती पिकं असतील, पशुधन असतील, फळबागा असतील किंवा जमिनींची अतोनात नुकसानं या ठिकाणी होताना आपल्याला दिसलीत. अनेक घरांची पडझड झालेली आहे, दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. या संकटकाळी प्रत्येक नुकसानग्रस्ताला शासनाकडून मदत मिळावी हीच एक माफक अपेक्षा प्रत्येकाच्या मनामध्ये बाळगून आहे. या संदर्भातील सर्वात मोठी आणि ताजी अपडेट आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामध्ये काही प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात की नुकसान भरपाई नेमकी कधी मिळणार आहे आणि काय तिची सध्याची स्थिती आहे. आपण जर बघितलं तर राज्यात जानेवारी 2025 पासूनच गारपिटीमुळे नुकसान व्हायला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर जून, जुलै, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंतही मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपल्याला दिसून आलेले आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून त्यासाठी शासनाने 2215 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. सर्वात मोठी बातमी ही आहे की हा निधी दसऱ्याच्या आसपास म्हणजेच आजपासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात थेट जमा व्हायला करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानीची सद्यस्थिती नेमकी काय असणार आहे? ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेले नुकसान अत्यंत मोठे आहे आणि अद्यापही या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. या नुकसानीसाठी पंचनामे पूर्ण करून प्रस्ताव पाठवून मदत वितरित होणे बाकी आहे. यासाठी कृषी, ग्रामविकास आणि महसूल विभाग युद्ध पातळीवरती काम करत आहेत अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. महसूल मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी सर्व पाहणी करत आहेत. आत्ता नुकत्याच झालेल्या बैठकीत कुठल्याही नियमांवर बोट न ठेवता सरसकट पंचनामे करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना या ठिकाणी मदत मिळेल. आणि या संदर्भातील मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य सुद्धा आपण समाज माध्यमांवरती बघितलं असेल. आता राज्यातील किती क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे आणि कधी होणार आहे मदतीची घोषणा नेमकी ते जाणूयात. शासनाच्या आत्तापर्यंतच्या आकडेवारीनुसार सुमारे 47 लाख हेक्टर क्षेत्र या ठिकाणी बाधित झालेलं आहे. यामध्ये जमीन खरडून जाणे, पिकाचं आणि फळबागांचं नुकसान, पशुधनाचं नुकसान, तसेच पोल्ट्री शेड आणि शेळीपालन शेडच्या नुकसानीचा समावेश आहे. महसूल मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑक्टोबरपर्यंत या सर्व नुकसानीची माहिती एकत्रित घेऊन शासनाकडून नुकसान भरपाईची घोषणा केली जाईल अशी अपेक्षा आहे. शिवाय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या भेटी घेऊन NDRF राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी मधून जो काही मदत मिळावी यासाठी मागणी केलेली आहे. पंचनामे पूर्ण झाल्यावर केंद्र शासनाला मदतीचा प्रस्ताव पाठवला जाईल. आता घरामध्ये शिरलेल्यांना तात्काळ मदत, म्हणजेच घरामध्ये पाणी शिरलेल्यांना तात्काळ मदत नेमकी कशी होणार आहे?
घरांची पडझड होणे किंवा घरामध्ये पाणी शिरणे हे अतिशय मोठं नुकसान या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ज्या नुकसानग्रस्तांच्या घरात पाणी शिरलं आहे त्यांना तात्पुरत्या स्वरूपाची मदत म्हणून 10,000 रुपयांची मदत दिली जाते. उदाहरणार्थ, ज्या भागात <clears throat> Sina नदीला किंवा गोदावरीला पूर आला होता आणि घरात पाणी शिरलेलं होतं, अशा भागातील नुकसानग्रस्तांना कपडे आणि भांड्यांसाठी मदत म्हणून 10,000 रुपये त्यांच्या खात्यात वितरित करण्याची प्रक्रिया बुधवारपासून, जे काही सूत्र आहेत त्यांच्या माहितीनुसार 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू केली जाणार आहे, म्हणजे आजपासून सुरू केली जाणार आहे. पुढील दिशा आणि आव्हानं नेमके काय असणार आहेत? तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील 2215 कोटीच्या निधीसाठी ज्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव मंजूर आहेत त्यांच्या याद्या अपलोड होऊन KYC ची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे संपूर्ण झाल्यावर लगेचच मदतीचं वितरण होईल अशा पद्धतीची माहिती आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात शेती पिकांची, फळबागांची आणि इतर नुकसानीची मदत कधी मिळेल याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला मिळेल. राज्यात सध्या पाऊस काही भागात अजूनही सुरू आहे. आपण प्रार्थना करूयात की आता पाऊस विश्रांती घेईल आणि शेतकरी बांधवांना पुढील कार्यवाही करण्यासाठी शांतता या ठिकाणी मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. ती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही वेळेवर माहिती मिळेल. आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं काय मत आहे, ही मदत तातडीने मिळायला हवी का, तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही कुठल्या भागातून आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.